आज राज्यात पाऊस पडणार का? हवामान विभागाचा नेमका अंदाज काय? हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत असल्याचं चित्र दिसत आहे. कारण कधी ढगाळ वातावरण होत आहे तर कधी जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. तर काही भागात उद्या पावसाचं दडी मारल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील कोकणासह संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर संपूर्ण विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर भंडारा जिल्ह्यात पावसाचा पहाटेपासून जोरदार हजेरी लावली आहे. मोहाडीत वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली तर भंडारा शहरातील पावसाची रिपरिप सुरू आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात कुठं हलक्या तर कुठं मध्यम स्वरूपाच्या.